नमस्कार सर्वांना, मी कविता, स्वागत आहे तुमचं My Life या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण? तर आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर म्हणलं चला सुरुवात करावी व्हिडिओची शिवजयंतीनिमित्त. आणि मी साडी पण घातलेली आहे काटापदराची, कारण पूजा ते करायची असते तर मग काटापदराच्या साडीवरच छान वाटते म्हणून मग. आणि नथ पण घातली होती नाकात, पण नथ घालायची काय एवढी सवय नाही म्हणून मग मी लगेच काढून ठेवली, थोड्या वेळासाठी घातली होती. तर पूजा ते करून झालेली आहे आमची. पूजा आरती करून घेतली आणि आरती ते करून स्वराज विराज त्याच्या पप्पासोबत बाहेर गेलेले आहेत आणि मी एकटीच आहे घरी. तर म्हणलं व्हिडिओ काढावा आणि गॅदरिंगचे व्हिडिओ पण मी काढून ठेवलेले आहेत, पण टाकणं नाही झाले मला. उद्या एक आणि परवाच्या दिवशी एक नक्की व्हिडिओ टाकणार आहे, तर तो पण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ पण कसा वाटला नक्की सांगा. मला काही रोज रोज टाकणं होत नाहीत, पण कधीतरी टाकते. तेच व्हिडिओ बघून कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ हे पण सांगत जा. स्वराज विराज पण आलेत वाटतं बाहेरून आता, कारण खूप वेळ झाला गेलते ते पण बाहेर. आणि जेवण ते पण राहिलेले आहेत आमचे.
कुठंच नेलं नाही मम्मी, कुठंच नेलं नाही मम्मी, कुठंच बसवलं नाही.
कुठेच नाही, कुठेच नाही.
हो नाही,
मग कुठं गेलतात?
काय केलं नाही बाबा, नुसतं रंग. तिथं म्हणा, तिथंच आहे.
रॅलीत गेला नव्हतात?
नाही
कस काय?
लगत आहे, शूटिंग करते.
इकडं बघ.
बाई.
आणि इथं चालू होती आमची पूजा, महाराजांची पूजा करणं चालू होती. तर इथं स्वराज छान हात जोडून उभा टाकला होता, पण विराज काही शांत बसत नव्हता, सारखे काहीतरी नखरे चालू होते त्याचे. तर त्याला नंतर थोडंसं रागवल्यानंतर शांत बसला होता. तर पूजा ते करून झाल्यानंतर आरती पण करून घेतली लगेच. आणि सकाळी गच्चीवरती महाराजांचा झेंडा पण लावला होता, तर त्याचा काही व्हिडिओ नाही काढला मी, शॉर्ट व्हिडिओ काढला होता, तो पण टाकलेला आहे, तर नक्की बघा. आणि आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.